मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रवाशांच्या सेवेसाठी ब्रीदवाक्य असणारी आणि सर्वसामान्यांची भरोशाची लालपरी एसटी कधी काळी कोणत्या वळणावर आणि कधी बंद पडेल याचा भरोसा नाही. सातारा डेपोची शिवशाही थाट असणारी Borivali Satara ST bus Nancy colony Borivali इथून 11:30 वाजता सुटली, परंतु लहान मुलं, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक सर्व प्रवासी रात्री 3 वाजता गाढ झोपेत असताना अचानक बंद पडते आणि याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सातारा डेपोची वातानुकूलित MH 06 BW 3368 ही भरमसाठ तिकीट असणारी शिवशाही ST bus ही नेहमीप्रमाणे प्रवाशांच्या सोयीसाठी सेवेसाठी नॅन्सी कॉलनी बोरिवली येथून वेळेत 11:30 वाजता सुटत असते. तसेच वेळेत प्रवाशांना सुखरूप प्रत्येक ठिकाणी पोहोचवत असते. परंतु गुरुवारी पहाटे वातानुकूलित ST बसमध्ये अचानक बिघाड झाला. रात्री 3 वाजता लोणावळ्याच्या घाटात हीटचा तांत्रिक बिघाड झाल्याने ST पुढे सरकत नसल्याने चालकाने हायवेला ST थांबवली, परंतु गाढ झोप आणि आराम घेत असलेल्या प्रवाशांची झोपच उडाली. त्यामुळे लहान मुलं, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. दुसरीकडे ST मध्ये बसणाऱ्या प्रवाशांना सुखरूप महत्त्वाच्या कामासाठी आपल्या गावी वेळेत आपण पोहोचू असे प्रत्येकजण आशा बाळगून असतो. कुणाला नोकरीच्या कामासाठी, कुणाला मिलिटरी पोलीस भरतीची वेळ गाठायची असते. अशा विद्यार्थ्यांनी आता काय करायचं, टायमिंग कसा गाठायचा असा प्रश्न निर्माण होत आहे. गाडीचा बिघाड झाल्याने कुर्ला डेपोमधून पहाटे 4 वाजता 30 ते 35 प्रवाशांसाठी दुसरी शिवशाही ST मागवण्यात आली. ती ST सकाळी 6:15 वाजता आल्याने 3 तास प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
गाव दहिवडी. मग मुंबईला ग्राउंडसाठी गेला होता का? मग परत आता उद्या सातारा. आता गाडी ते ब्रेकडाऊन झाली, काय करणार?
दुसऱ्या गाडीची वाट बघत बसलोय काय.
दुसऱ्या गाडीची वाट बघणार.
हा, कधी येते काय?
पाणी फेकलं. आता 2:45 वाजता गाडी बंद पडली होती ना मागं. 2:45 वाजता कुठं पाठीमागं बंद पडली होती गाडी.
हा, मग तिथेच बंद पडली.
मग आता त्याच्यानंतर पुढे गाडी आली.
पुढं आली म्हणजे आपण पाणी टाकलं तरी ती हिटचा प्रॉब्लेम तसाच आहे.
हिटचा प्रॉब्लेम,
हा, गाडी गरम होती त्यामुळे पिकअप घेत नाही.
गाडी गरम होती. सातारा डेपोची गाडी ना, सातारा डेपो शिवशाही. आता हे ठिकाण कुठलं? लोणावळा. लोणावळा. आता गाडी दुसरी किती वाजता येईल? आली का गाडी?
आले टोल नाक्यावर.
आली. तर प्रवाशांचे हाल होते आता या.
काय करणार आता, प्रॉब्लेम झाल्यावर मशीन आहे शेवटी.
मशीन आहे.
आम्ही काय करणार, गाडी हिट झाल्यावर काय करणार?
आता ते एका विद्यार्थ्याला 7ला ग्राउंडला पोचायचं आहे, मिलिटरी भरती.
सगळं बरोबर आहे, पण आता आम्ही काय बळण केलंय का?
<laughs>
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.